मंडळी, आपल्या हटक्या स्टाईलमुळे अगदी कमी वेळातच marathi bigg boss महाराष्ट्रात सुपरहिट झालं आणि आता ते अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. या आधीचे बिग बॉसचे सगळे सीझन हे 100 दिवसाचे होते, पण यावेळचा सीझन निर्मात्यांनी 70 दिवसाचा केलेला आहे. बिग बॉसचा विजेता ठरण्यासाठी आता फक्त एकच दिवस बाकी आहे. उद्या बिग बॉसचा विनर डिक्लेअर होईल, पण सध्याच्या घडीला मात्र संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष उद्या होणाऱ्या ग्रँड फिनालेकडे आहे. अशातच बिग बॉसच्या या सीझनचे टॉप 6 स्पर्धक बिग बॉसला मिळाले आहेत. सूरज चव्हाण, अभिजीत सावंत, निकी तांबोळी, अंकिता वालावलकर, धनंजय पवार आणि जान्हवी किल्लेकर हे ते 6 टॉप स्पर्धक आहेत. पण मंडळी, यापैकी कोण बिग बॉसचा विनर होईल याची प्रचंड उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला सध्या लागून राहिलेली आहे. मंडळी, उद्या संध्याकाळी बिग बॉसचा विनर कोण झाला हे संपूर्ण महाराष्ट्राला कळेलच, पण त्यापूर्वीच सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट सगळीकडे व्हायरल होत आहे. त्यामध्ये आजपर्यंत जे जे स्पर्धक बिग बॉस मधून बाहेर गेलेले आहेत त्यांचे डिटेल्स, शिवाय जे स्पर्धक आता बिग बॉसच्या घरात आहेत त्यांच्यातून कोण जिंकेल याबद्दलही सांगितलेलं आहे. मंडळी, त्या पोस्टनुसार यावेळी या सीझनचा विनर अभिजीत सावंत हा होईल असं सांगितलं आहे. दरम्यान या पोस्टमुळे सध्या अनेक बिग बॉस प्रेमींना सॉलिड धक्का बसलेला दिसून येतोय, कारण बऱ्याच जणांना असं वाटतंय की सूरज चव्हाण हा या शोचा विनर असायला पाहिजे. पण एकंदरीतच या पोस्टमुळे सध्या सोशल मीडियावर बिग बॉसच्या फॅन्समध्ये मोठा धुमाकूळ चाललेला दिसून येतोय आणि याचमुळे आता एक मोठा प्रश्न परत लोकांमध्ये निर्माण व्हायला लागलाय, तो म्हणजे बिग बॉस स्क्रिप्टेड असतं का? म्हणजे काय आहे व्हायरल पोस्ट आणि काय आहे यामागचं सत्य आणि बिग बॉस स्क्रिप्टेड असतं या प्रेक्षकांच्या आरोपावर बिग बॉसच्या मेकरचं काय म्हणणं आहे, एकूणच त्या पोस्टनुसार बिग बॉसचा विनर आधीच ठरलेला आहे का, तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, सुरुवातीपासूनच मराठी बिग बॉसचा हा सीझन खूप गाजला आहे. सुरुवातीला 16 स्पर्धक असलेल्या या सीझन मधून पहिली फायनलिस्ट ठरण्याचा मान निक्की तांबोळीला मिळाला होता. त्यानंतर निक्की पाठोपाठ प्रेक्षकांनी दिलेल्या मतांनुसार गायक अभिजीत सावंत यंदाचा दुसरा फायनलिस्ट ठरला आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर धनंजय पोवारने ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेतली. अभिजीत, धनंजय यांच्यानंतर चौथ्या क्रमांकावर जान्हवी किल्लेकरने ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेतली. तर प्रेक्षकांचा लाडका सूरज चव्हाण यंदाचा पाचवा फायनलिस्ट ठरला आहे. यंदाच्या पर्वाच्या टॉप 5 स्पर्धकांची घोषणा केल्यावर घरात मिडवीक एविक्शन पार पडलं. अंकिता आणि वर्षाताई बॉटम 2 स्पर्धक होत्या. शेवटी बिग बॉसने 6व्या फायनलिस्टच्या नावाची घोषणा करत अंकिता वालावलकरचं नाव जाहीर केलं आणि वर्षा उसगावकरांचा घरातील प्रवास 67 दिवसांनी संपला. मंडळी, वर्षाताईंच्या बाहेर पडण्याच्या आधीच काही दिवस पॅडी कांबळे हे सुद्धा घराबाहेर पडले होते. यामुळे प्रेक्षकांना जोरदार धक्का बसला होता, कारण वर्षा उसगावकर, अरबाज पटेल आणि पॅडी कांबळे या तिन्ही स्पर्धकांना प्रेक्षकांचा खूप सपोर्ट होता आणि संभाव्य विजेते म्हणून यांच्याकडे प्रेक्षक बघत होते. पण हे तिघेही बाहेर पडले आणि कुठेतरी बिग बॉस हे स्क्रिप्टेड आहे अशी चर्चा त्यांच्या फॅन्समध्ये चालू झाली. दरम्यान ही चर्चा इतकी वाढली होती की बिग बॉस मेकर्सच्या कानावर ही चर्चा पडली. त्यावेळी बिग बॉस मराठीचे केदार शिंदे यांनी पुढे येऊन यात काही तथ्य नाही आणि बिग बॉस हा पूर्णपणे ऑर्गॅनिक कार्यक्रम आहे असे स्पष्टीकरण दिलं. पण तरी सुद्धा आजही अनेक जण बिग बॉस स्क्रिप्टेड आहे असा आरोप करतात.
म्हणजे सध्या टॉपचे जे 6 स्पर्धक घरात आहेत त्या सगळ्यांचीच फॅन फॉलोईंग खूप मोठी आहे, पण या सगळ्यांमध्ये मात्र सूरज चव्हाण याला लोक मोठ्या प्रमाणात सपोर्ट करताना दिसत आहेत. सूरज चव्हाण हाच Bigg Boss Marathi season 5 चा विजेता होईल असं सातत्यानं सांगितलं जात आहे. असं असताना सोशल मीडियावर बिग बॉस मराठीची एक विनर लिस्ट व्हायरल झाली आहे. या लिस्टमध्ये विजेत्याचं नाव अक्षरशः सांगण्यात आलं आहे. या व्हायरल लिस्टनुसार एकूण 8 सदस्यांपैकी वर्षा उसगावकर, पंढरीनाथ कांबळे, धनंजय पवार यांचे एलिमिनेशन होणार आहे, तर निक्की, जान्हवी, अंकिता, सूरज आणि अभिजीत सावंत हे सदस्य टॉप 5 मध्ये पोहोचणार आहेत असं सांगितलं आहे. तर निक्की तांबोळी चौथी रनरअप असेल, जान्हवी तिसरी रनरअप असेल, सूरज तिसऱ्या क्रमांकावर असेल. अंकिता व अभिजीत मध्ये शेवटच्या क्षणी टक्कर होते आणि त्यामध्ये गायक अभिजीत सावंत विजेता ठरतो असं या व्हायरल लिस्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे या व्हायरल लिस्ट नंतर बिग बॉस प्रेमीमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. सध्या सोशल मीडियावर ही लिस्ट मोठ्या प्रमाणात शेअर केली जात असून त्यात यावेळी बिग बॉस ट्रॉफीचा प्रबळ दावेदार असलेला सूरज चव्हाण याला बिग बॉस विनर न करता अभिजीत सावंत याला विनर करून बिग बॉसने बिग बॉस स्क्रिप्टेड आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे बिग बॉसचा धिक्कार असो अशा काही कमेंट्स आपल्याला सोशल मीडियावर सध्या बघायला मिळत आहेत. पण मंडळी, याआधीच बिग बॉस मेकर्सनी या संदर्भात बिग बॉस अजिबात स्क्रिप्टेड नाही, हा एक ऑर्गॅनिक कार्यक्रम आहे हे असं स्पष्टीकरण दिलेलं असताना सुद्धा त्या व्हायरल लिस्टनुसार सूरज चव्हाण हा विनर नसल्यामुळे सूरजचे फॅन्स आणि बिग बॉसचे इतर प्रेक्षकही सध्या बिग बॉस वरती स्क्रिप्टेड असल्याचा आरोप करत आहेत. मंडळी, व्हायरल झालेली ही पोस्ट विकिपीडियावर टाकली गेलेली आहे आणि आपल्या सगळ्यांना तर माहितीच आहे की विकिपीडिया ही एक मुक्त वेबसाईट असून त्यावर आपल्यापैकी कोणीही काही अपलोड करू शकतं. त्यामुळे या व्हायरल लिस्टच्या खरेपणाबद्दल अनेक प्रेक्षक सध्या शंका व्यक्त करत आहेत. तर दुसऱ्या बाजूला असं असलं तरीही कुठेतरी ही लिस्ट खरी असेल, यात काहीतरी तथ्य नक्कीच असेल असं मानून त्यानुसार सूरजला विनर न करता अभिजीत सावंतला विनर केलं जातंय असा विचार करून अनेक फॅन्स सध्या बिग बॉस वरती आपला रोष व्यक्त करत आहेत. पण मंडळी, तुम्ही सोशल मीडियावर व्हायरल झालेली लिस्ट बघितली का? तुम्ही बघितली असेल तर व्हायरल लिस्ट बद्दल तुम्हाला काय वाटतं? या व्हायरल लिस्टमध्ये दाखवलंय तसं अभिजीत सावंत या बिग बॉस सीझनचा विनर होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.